नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना कांद्याच्या बाजारभावाची दररोजची अपडेट मिळेल. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. येवला 400 ते 1641, सरासरी 1375 रुपये. येवला अंदरसूल 400 ते 1646, सरासरी 1400 रुपये. नागपूर 1300 ते 2500, सरासरी 2125 रुपये. सिन्नर नायगाव 500 ते 1833, सरासरी 1650 रुपये. चांदवड 700 ते 1750, सरासरी 1550 रुपये. मनमाड 400 ते 1851, सरासरी 1500 रुपये. नाशिक 1100 ते 2211, सरासरी 1800 रुपये. पिंपळगाव बसवंत 500 ते 2051, सरासरी 1700 रुपये. येवला 500 ते 1575, सरासरी 1350 रुपये. राहुरी वामोरी 200 ते 1600, सरासरी 1200 रुपये. कळवण 1200 ते 1905, सरासरी 1501 रुपये. मनमाड 1000 ते 1603, सरासरी 1300 रुपये. सटाणा 300 ते 1800, सरासरी 1475 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 2100, सरासरी 1650 रुपये. देवळा 400 ते 1620, सरासरी 1475 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.